काय संबंध आहे घरात तर काय संबंध आहे ना रानात तर काय संबंध आहे?
आ इज्जत सुद्धा देऊ वाटना की, इज्जत सुद्धा देऊ वाटना. नवरा हाय म्हणून म्हणून म्हणलं माग सरायचं तिकडं, माग सरायला तिकडं धोंडा इथं माग सरायचं नाही धोंडा.
स्वतःला स्वतःला काय आहे का दुसऱ्याला द्यायला? हा? माग सराय नव, तू उठून इथनं निघती हो.
आता काय नाही, धोंडच घेऊन लागणार आहे माग.
मग मला गावत नाही तर इथं खोऱ्या आहे, खोऱ्यात तुम्ही चळली करीन.
हा म्हणून म्हणलं पोऱ्या सुधरावं गे.
तू इथनं फक्त निघ, माझ्या डोळ्या पुढं तू नको आहे मला.
मी घरनं आलते नाही तर माझी मी सकाळी आली का बा?
तू ये सकाळी ये, नाही दिवस मावळा ये.
आ गावात ना आला हे 200 ना आता इथं.
तू माझ्या
सकाळी 7 वाजल्यापासून दारा धरती या, 2 वाजता लाईट जायची आहे म्हणून. अजून बघा चहा पाणी काय काय तसलं काय सुद्धा नाही. आणि ही बा नवरा येतो इकडं तिकडं, घर कळ नाही ते नाही तर रानात माणसं कुणसं आहे ते आजूबाजूला, इथं सुद्धा रानात सुद्धा तमाशा करतात येऊन शेना.
ए, माझ्या रानात हाल पहिली सांगते हो इथनं.
काय या माणसाला बोलावं काय नाही सांगा. किती तमाशा आयुष्याचा ह्या माणसानं माझ्या केला या.
हा, हो दे हो दे, निघायचं बघितलं
आ लोकांचा राणा केलेला हाय. आता
करू दे की, पैसे कुणाचे गुतले तर मला काय माणसाने घेणं देणं नाही, ती काय मला घरी आणून देत नाही ती.
तो तुम्हाला माणसं कळते ती का नाही ती?
काय कुठली माणसं पिंच मी ओळखत नाही.
पिसाळ आहे का तुम्ही?
पिसाळू दे नाही तर मला पिसाळलेलं कुत्रं चावू दे.
आ आण कुठनं घरनं हाल, रानातनं हाल, म्या कुठं जायचं कुठं?
तू इथनं हाल पहिली चालायचं बघ. हा, कुठं जाय तिकडे जा, निघ इथनं पहिली तू.
आ कशा निघायत ना?
ए हालायचं बघ तू.
आ हालायचं बघ, हालायचं बघ, घरी थांबू देणार, रानात आलं रानात असं करताय.
तुझं काय संबंध आहे घरात तर काय संबंध आहे ना रानात तर काय संबंध आहे?
आ इज्जत सुद्धा देऊ वाटना की, इज्जत सुद्धा देऊ वाटना. नवरा हाय म्हणून म्हणून म्हणलं माग सरायचं तिकडं, माग सरायला तिकडं धोंडा इथं माग सरायचं नाही धोंडा.
स्वतःला स्वतःला काय आहे का दुसऱ्याला द्यायला? हा? माग सराय नव, तू उठून इथनं निघती हो.
आता काय नाही, धोंडच घेऊन लागणार आहे माग.
मग मला गावत नाही तर इथं खोऱ्या आहे, खोऱ्यात तुम्ही चळली करीन.
हा म्हणून म्हणलं पोऱ्या तुंब्यात सरळ काढ गे.
हं, तू इथनं फक्त निघ, माझ्या डोळ्या पुढं तू नको आहे मला.
मी घरनं आलते नाही तर माझी मी सकाळी आली का बा?
तू ये सकाळी ये, नाही दिवस मावळा ये.
आ गावात ना आला हे 200 ना आता इथं नखर करायला लागलाय.
तू माझ्या रानात यायचं नाही म्हणून मी तुला 17दा सांगितलंय. तू माझ्या घरात बी मला दिसली नाही पाहिजे ना रानात पण दिसली नाही पाहिजे.
कशा सत्रदा
तुला कुठं जायचंय ना बिनधास्त निघून जा, नाही या दारात तो थांबायचं नाही. नाही म्हटलं की नाही. तू माझ्या ह्यात बसली चांगली, जोपर्यंत तू घर सोडत नाही ना तोपर्यंत तुला सुट्टी नाही.
काय घर सोडून मी तुम्हाला काय मिळणार आहे?
काय काय नाही, कुठं बी जा.
कुठं पण जा म्हणजे त्यांना काय मिळणार आहे काय?
हा, पण तो माझ्या घरात थांबायचं नाही,
घरात थांबायचं ना
अजिबात नाही. तू मला डोळ्यापुढेच नको आहे.
हा आता कुठं जाणार मी?
कुठं का जाय ना, हाय तर पैसे घेतले तर ना, काढून घेतले तर ना.
तीनदा पैशाचं कसं बोलताय वा? तुम्हाला लाजा कशा वाटायला?
ए तू निघ, तुला आहे का खिशातनं काढून घेतले तर देच नाव घेतलीस का?
पाक सोडून कशी दिली तुम्ही? आ त्या पैशा पाय एवढा खेळ लावलाय का तुम्ही?
हा हालायचं बघ माझ्या रानातनं सफाई ना.
आ चुटक्या वाजवू नका, चुटक्या वाजवायला लावीन तुम्हाला. थांबा जरा, वेळ यायची आहे ती चुटक्या वाज म्हणून म्हणलं.
असली बॅग घालणारी लय गेली.
भ्या तुम्हाला भ्या नाही, तुम्हाला करून दाखवायचंय आता, भ्या नाही दाखवायचं.
तू निघायचं बघ म्हणून सांगितलंय मला. तू डोळ्यापुढे नको आहे, तुला बोलाय कोण रिकाम नाही.
मी जाणार नाही. तुम्हाला काय करायचं बिन हिचे करू शकताय तुम्ही, मी जात नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, मला बघायचंय तुम्ही काय करताय काय नाही.
जात नाही म्हणजे काय करताय बघायचं आहे म्हणजे?
हा जात नाही मी, तुम्हाला काय करायचं ते करा.
आ कळतं का काय तुला? कळतं का काय?
माग तिकडं.
ए उडीत ना हा.
जगात सुद्धा असला नसेल नवरा कसा.
ही खाली माझ्या चार ताट मकाची मोडली. उठ पहिली तू निघ.
कसा इतका कसा बेकार आहे.
तू उठ पहिली निघ म्हणून सांगितलंय. ते डबडे फेक तिकडे पाण्यात.
का?
काय म्हणजे?
रूप रंग दिसू द्या की सगळ्याला.
स्वतःच दाव की त्यात, दुसऱ्याच कशाला दाखवती?
का? मी काय तुम्हाला काय केलं? तुम्हाला होऊन बोलले का मी?
तू माझं पैसे दे ना.
आ?
घ्यायची ती घ्यायची चोरून, द्यायचं नाव न बोल.
बायको चोरून घेते काय नवऱ्याचं पैसे?
मग चोरटीच आहे तू, चोरटीच आहे एक नंबर.
आ? नवऱ्याचं कोणची बायको पैसे चोरून घेते नवऱ्याचं?
ही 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 चोर आहे, एक नंबर चोर आहे.
आ? कशाने चोरलं?
हा,
तुम्हाला चोरलाच तर हाय म्हणून सांगितलं नसतं पैसे. म्या चोरलं जर असतं तर मी म्हणलं असतं का तुम्हाला पैसे आहेत? म्हणलं असतं का?
पैसा आहे तर पण द्यायचं नाही. चोराची नियत आहे ना असली.
कशाची नियत आहे?
हा, नीतिमत्ता नीट लागते, स्वतःची नाही.
आ? तुमचे नीट ठेवा की, तुमचे नीट ठेवा, नीट राहावा, मग द्या येत्याला.
आमची नीटच आहे. हा, आम्ही इथं घाम गाळून पैसे आणायचो.
आ? हजार वेळा म्हणलं ना, हजार वेळा म्हणलं पैसे आहेत म्हणून सांगितलं ना.
अरे मग दे की तू.
आ? आणि चोरण हिन कुणाला म्हणताय? मी चोर आहे काय?
हा, माझं किस्सा चापटून पैसे घेणारी चोर आहे, चोर तू.
आणि तुम्ही काय चोर? चोर पैसे घेऊन जाऊन पिऊन डोसा दुसऱ्याला पण पाजत बसणारा चोर काय तुम्ही?
तुझ्या बाजी पाजली का?
दुसऱ्यांना पाच करणार का तुम्ही?
तुझ्या बाजी पाजली का तुझी?
बाकड कशाला जाताय?
हा, कोणी दिलं का तुझ्या बानं खानदानात पैसे?
न बाकड खानदानाकडे जाऊ नका.
मग तू माझ्या तीनदा पेण्याकडे काय जाती?
मी तुमच्या खानदानाकडे गेले का?
तुझ्या बाजी पितोय का?
तुमच्या खानदानाकडे ए माणसा, तुमच्या बाय खानदानीच मी काढलंय का?
तुझ्या बाजी पितोय का? बाकीचं बोल नको. हा, मग माझं तीनदा पेण्याचं माप काय काढते?
का लय गोड लागतंय काय माझं खानदान? आ? गोड लागतंय ना माझं खानदान गोड लागतंय का?
तीनदा तू माझ्या पेण्याचं माप का काढते? तू माझं तीनदा माप का काढते?
का काढते म्हणजे?
तुझ्या पदरचं तू आम्हाला 10-5 दिले तर का?
कुणाला नाही रिकामा सोडते का असा?
का तू आणून दिलंय मला? का तुझ्या तुकड्यावर मी जगतोय, तू माझी माप काढाय?
मग राहायचं होतं ना गोसावी गोसावी.
तुझ्या तुकड्यावर जगतोय का तू माझी माप काढाय?
आ? तुकड्यावर कसा जगत नाही कोण?
हा, काय त्या तुकड्यावर माझ्या तू जगते?
गाव आणि गाव येऊन करतोय का? न गाव घालतोय का करून?
मी कुठं का खाय ना, हातानं करून खाऊ दे, नाही गावाच्यात जेवाय जाऊ दे.
आ? एकट्याचा परपंच असतो आणि दोघाचा पण असतो परपंच. नवरा बायकोचा एकट्याचा नसतो परपंच.
तू निघायचं बघ.
काय सुधरावैस.
तुमच्या घराने आता सुधारायचं चाल नाही, तू दुसऱ्याला कशाला बोलायला लागली?
घराण्याकडे कशाला चाललाय?
हा,
घराण्याकडे लोकांच्या लय गोड लागतोय काय?
बाप चांगला शिकवायला आणि लेक त्या पद्धतीने उड्या हाणायला.
आ? कोण शिकवलं? कोणाच्या बापानं शिकवलं?
तुझ्या बान
माझ्या बापानं शिकवलं तर माझा बाप गेला असता घेऊन शिना इथं ठेवली नसती, कसाबाच्या दावणीला बांधली नसती.
घेऊन जा म्हणा.
काय म्हणून म्हणलं धाडस लागत घरात दुसऱ्याची न घरात दिवसात दुसऱ्याची.
तेवढं धाडच लागतं, धाडस लागतं, धाडस. त्या माणसाकडे नाही धाडस म्हणून ठेवली इथं दुसऱ्याची घर जाळायला.
तुम्ही जाळली का आम्ही जाळली?
तुम्ही जाळले आमची घरं पेटवली.
मग राहायचं होतं ना बेवड्या बोड्याचं घरी एकटंच राहायचं होतं, कशाला लगीन करायचं? आ?
एकला राहू दे नाही चार घेऊन राहू दे, तुला त्यानं घेणं देणं नाही. काय निघायचं बघ.
निघून जा, निघून जा. लगीनच कशाला केलं?
हं?
निघून जा लगीन लगीन कशाला केलं मग? कशाला आलता तिथं?
मी नाही केलं, मी नाही केलं, मी नाही आलो केलं म्हणून मी लगीन केलं.
कशाला आलता मग? कोणी मग कोण
काय माणसं मी डोळ्यावरून ओळखतो काय लेवलची आहे ती.
लेवल दुसऱ्याची काढू नका.
हा,
आपण किती लेवलची आणि किती मापचं आहे ते दुसऱ्याला.
एकदम आपली क्लिअर कट लेवल आहे.
कशाची बेवड्याला कोण चांगलं म्हणत नसतं काय बेवड्या.
हा, अरे भिऊ ती काय बेवडा म्हण, पण कुणाही मी घर जाळली नाही ती.
हा, कोण चांगलं म्हणत? हा, कशानं जाळली नाही ते?
तुम्ही माझ्या घरावर पाक आंबा ठेवला.
ती आंबा ठेवून काय ठेवला?
हा,
बरं पेटलं नाही राहिलं.
बरं राहिलं काय, ते पत्र देखील पेटून चाललं गंजून.
आणि का राहायचंय? असली कोण आहे ती तुमची?
माझं याड नाही काय नाही, तेवढं भांडायचं याड येतं हिकडं तिकडं हिंडून आलंय की नरडे गोड करून यायचं जाऊन बाहेरनं.
अरे तू फक्त इथं यायचं नाही.
इथं यायचं नाही.
हा. निघ बाजूला, माझी मी दार धरीन, नाही तर तिकडं काय बी करीन.
काय बिन करीन म्हणजे? काय नेमकं करायचं काय आता?
हे रान म्या केलंय.
कुणी केलंय?
माझ्या बाज बी नाही, दुसऱ्या रान केलेलं आहे. यात तुझा काही संबंधच नाही. काय घेऊन बसली ना गप, तू इथं अजिबात यायचं नाही.
तुमचं रान नाही ना?
अजिबात नाही.
हालायचं बाराच्या बाहेर निघायचं पाट्ट करणार.
अरे म्या केलंय, तुझं निघ बाहेर चल. हा ए बाहेर निघ म्हणून सांगितलंय, उग मस्ती करू नको.
ढकलायला काय नव ढकलाय काय झालंय? ढकलायला काय झालंय काय? नव पिसा फिसळला तर नाही ना?
तू माझ्या ह्या रानात यायचं नाही.
नव पिसा फिसळला तर नाही ना?
तू माझ्या ह्या रानात यायचंच नाही.
रानात यायचं नाही म्हणजे तुमच्या बाचा आहे का ही रान?
हा. माझ्या बाज नाही पण म्या केलंय.
हा कुणी केलंय?
तू बरी आहे ते डल्ल घालाय लगेच आली की.
तुमच्याकडे काय पुरावा काय केलंय तुम्ही?
पुरावा काय म्हणजे?
करताना दोघ जण मिळून करायचं, तवा गोडीत करायचं.
काय
दार माझ्याकडे धुवून घ्यायची.
तू एकदा पण आली नाही.
आ तुमच्या कुणी धरली दार गेल्या बारची ह्याची?
काय
तुम्ही धरली काय?
गेल्या बारीने धरली.
हिंडत गेलता की कुठं निघून शिना?
हाजरी घेतली ना चांगलं 35,000 घेऊन बसलीस की तवा.
कशाची हाजरी? का माझ्या बांधाचं का 35,000?
अरे तीनदा बांधायच नाही तर मग देत का नाही?
आ का देत नाही?
काय रग लागते काय द्यायला पैसे?
देते म्हणलंय की देते, सुधरा.
दे की मग. सुधराय काय? आ तू पहिलं माझं पैसे दे आणि रानातनं बाहेर हो.
तुम्ही इथनं जावा, माझी मी काम करते, माझी मला नीटनीटकं काम करू द्या.
अजिबात नाही. माझी मी ते माझी भिजवायची मका माझी मी बघीन. इथं अजिबात यायचं नाही.
घरात सुख नाही, रानात सुख नाही, माणूस आहे का काय? पिसा फिसाळा काय पाक? आ
पिसाळू दे नाही तर काय होईल ते होती. तू इथनं हालायचं बघ, चालती हो पैसे
नाही आलात बघू मला कोण करते रानात. नेमकं तुम्हाला काय करायचं तेच मला बघायचंय.
घालायचं पाहिजे.
काय घरी वैताग द्यायला लागला म्हणून शिना हे तर रानात येऊन शिना दारा दारात बसली निवांत, आपलं एक नको दोन नको तर तिथनं.
होय की?